हॅलो गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आता आम्ही चाललोय रामघाटला. आजचा तिसरा दिवस आहे, दुसरा दिवस नाही का तिसरा?
आजचा.
हा, दुसरा. अरे याचा आपला चित्रकूटचा दुसरा दिवस आहे. आता आम्ही परत चाललो दर्शनाला.
आज वेगळे चार धाम.
वेगळे नाही, दोन दोन मंदिर आहे. दोन मंदिर करायला जायचं आहे. चला. तोंडाकडे गदडे आहे.
भारत माता की जय! भारत माता की. भारत माता की जय बोला. भारत माता की जय.
मातरम. ढंग टेक ढंग टेक ढंग टेक टेक ढंग टेक ढंग टेक ढंग टेक टेक.
वंदे मातरम.
चला काय, तर आम्ही चाललो आता. दोन दर्शन आहेत तिकडं. आज पहिले रामघाटला जाऊ, रामघाटची मग तिथं दोन दर्शन करायला जाऊ. आधी रामघाटला आम्हाला उतरायला लागल. रामघाटला आधी आम्हाला उतरायला लागल. मग तिथून मग आम्हाला दोन दर्शनासाठी आता कुठलं कुठलं दर्शन आहे ते आता बघू आपण, तुम्हाला दाखवतो. चला. तर काय, आम्ही आलो रामघाटला आणि इथं जरा रिक्षाचा आम्ही हे बघतो, रिक्षा बघतो जरा इथं, म्हणजे त्या सगळीकडं दर्शन घ्यायचं आहे. तर इथं रिक्षा बघतो, लांब लांब आम्ही फिरणार आहोत. तर 140, 120मध्ये डन झालेलं आहे, 120मध्ये डन झालेलं आहे. तर सगळी जमली मंडळी, तर आम्ही निघू लगेच गुप्त गोदावरी ने, गुप्त गोदावरीला निघू. चला काय.
ए चल पोवाला जाऊ.
बोल बोल.
काय? पोवाला पाठी.
मला पावता नाही. पावता नाही.
बोलायला चालेल.
हे बोले शपथ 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 बोल शपथ.
ना मी काय बोलते तुला, पोरगी कुठून करायची?
कल्याण.
कल्याणची नको, मग कोण पाहिजे तुला? कांची नाही मग? हे बघ काय बोलते नक्की.
त्याचा मामा.
ए चप्पल किती घेतली?
हा.
चप्पल.
चप्पल 30 वाली.
20 रुपये देऊ काय?
आणि चड्डी चड्डी चड्डी.
पोर पसंत आहे.
चड्डी 5 रुपये.
लगीन करणारच का नाही कल्याण?
लगीन नाही करणार.
कोलवर आडवा पडला होता.
तुला पहिल्या साईडला उचलायला लागेल.
वरीत पण गेला आणि गोपला.
ए मोरक्या, तू कल्याणची करणारस? कल्याणची करणार?
लगीन नाही ना मग आमच्या
जावई बनून का ठेवला तुला? जावई बनून का ठेवला तुला? बोल तरी काय तरी बोल.
दोघांचा फोटो काढ.
आठव आठव कांदो आठव.
MC stand.
आठव कांदो.
हे बघ असा काय.
अरे राईस बोल.
जावाय गे, जावायला मानपान नको काय? जावायला मान नको.
पेटा बांधतो आता, पेटा बांधतो. अरे थांब. सफारी आणले तुला.
बायको थांबवते.
थांब नको लाजू. सफारी आणले का?
बायको पासून आहे काय? बायको पासून होत्या ती मना उचलायला लागेल.
अरे तुला नाही साईडला ये रे.
हा, आता फोटो काढ.
सफारी आणली काय सफारी?
ओके, दमली वाटतं नाही?
दोन धाम झाले, आता तिसरा धाम करायला चाललो.
कुठला? गुप्त गोदावरी.
गुप्त गोदावरी.
हा.
कोणता?
गुप्त गोदावरी.
गुप्त गोदावरी.
कुठला? बोल बघ, बोल बोल.
कुठला बोलू? दत्त करू.
गुप्त कडून आहे गुप्त गोदावरी.
दत्त करू काय असं.
चला काही सर, आम्ही पोहोचलो गुप्त गोदावरीमध्ये. आता इथे दर्शन घ्यायला जाऊ, <clears throat> बघू कसं आहे, तुम्हाला दाखवतो. हे काय तिकीट?
तिकीट आहे 25 रुपये.
आतमध्ये जाऊ का? काय आतमध्ये गुफा?
गुफा आहे, गुप्त गुफा.
गुप्त गुफा.
गुप्त गोदावरी.
हा.
एकदा अशी गुप्त झालेली ती आणि आपल्या पंचवटीला गेलेली आहे.
अच्छा, चला डायरेक्ट आतमध्ये भेटू. ए बोल बोल.
चल चल पटपट.
चल लवकर मग तू.
काय?
होल्टविन मोर का तुला होल्टविन. ए बोल.
चल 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 पटपट.
किधर जाने का पत्ता बोल, पत्ता.
पत्ता बोल, चल. चल या.
किधर जाने का पत्ता किधर जाने का पत्ता बोल, पत्ता.
बोल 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 बोल. ए बोल.
इधर जाने का पत्ता बोल.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय बजरंगबली.
ही वेब लोकल.
ब्लॉक घे.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
हो सुधीर भाऊ, कितका वंड आहे? लय खाले.
ए सुधीर भाऊ, किती मिनिट आहे? पाणी आहे ना?
पाणी आहे का?
पाणी.
पाणी आहे का नाही?
हाय हाय, थोडंसं.
कल्याण कोळीवाडा, कल्याण कोळीवाडा. बघा गाईस, गुफा आपली. बघा. जय श्रीराम, जय श्रीराम. हे बघा गाईस, गुप्त गोदावरी गुफा. हे बघा गुफा. परत आता दुसरी गुफा पण आहे, तिथं पण जाऊ. चला, ही बघा, ही पण आहे. चला. देते.
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम. हे बघा पाणी, हे बघा. चला आता दुसऱ्या गुफामध्ये जाऊ. चला.
जल ले लो, जहाँ पास है माता पूजा। गोदावरी.
इधर का
ये गोदावरी.
गोदावरी माता का, गोदावरी माताचा.
यहीं से माता प्रकट वनवास काल में भगवान के दर्शन के लिए गुप्त रूप में आई.
इधर से. हाँ.
और यही प्रकट है, यही गुप्त कहा जाता है.
और नासिक इधर से ही गए हैं?
नासिक से आई थी ये.
अच्छा, नासिक से.
हाँ, गुप्त रूप में सब जब सब सारे देवता मुनि आए थे, फिर गुप्त रूप में यहाँ आई थी दर्शन के लिए.
तो नासिक से डायरेक्ट इधर पंचवटी से.
हाँ, सारे देवता मुनि जब यहाँ पे आए, उस समय ये भी अपने पिता सागर से बोली कि भगवान से मिलने के लिए मैं जाना चाहती हूँ. उनके पिताजी ने बोला कि भगवान को स्वयं नासिक बुलवाऊँ, तब दर्शन कर लेना यहाँ पे. फिर वो नहीं मानी, चोरी रूप से आई थी. नदी मनोहर पापनाशनी गोदावरी कहाई है, नासिक के पास रमण करते पंचवटी से आई है ये गोदावरी माता.
जय गोदावरी माते की.
जय. कसा आला विगो? विगो दर्शन.
मन प्रसन्न आहे, मन प्रसन्न वाटतं. काही म्हणजे असं वाटतं काही कुठेतरी आलोय.
काहीतरी वाटतो आम्ही गुफामध्ये आलोय. हे बघा गुफा कशी आहे. आता दोन गुफा बघल्या आम्ही. दुसरी गुफा पण आहे. दुसरी गुफा आहे.
फोटो खींचना वर्जित है, 500 रुपये जुर्माना.
ती पहिली गुफा आहे. आता दुसरी गुफामध्ये जाऊ. कसा वाटला फोटो? कसा वाटला गुफामध्ये येऊन?
मोबाईल मोबाईल.
कुंड.
सीताकुंड पण आहे, ती पण बघा. मस्त दर्शन होईल.
दक्षिणा देते. पुढं पुढं बघ, अजून सीताकुंड आहे.
अच्छा हुआ, अच्छा हुआ. जय श्रीराम.
जय श्रीराम.
फ्री होएगी, 100 रुपये नहीं डालेगा तो बाजू में हो जाओ.
चला मित्रांनो, चाललो दुसऱ्या गुफामध्ये. ही बघा मित्रांनो, दुसरी गुफा. त्याच्यात पाणी बघा. दुसऱ्या गुफामध्ये आलो. बच्ची, दुसरे गुफा में आ गए ना भाई.
भाई, अभी इधर से चल के जाना पड़ेगा.
चल के जाना पड़ेगा अंदर. चला आतमध्ये जाऊ दे खाली. हे ढाकराई. चलो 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 चलो. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. हे बघा guys, गुप्त गोदावरी, गुप्त गोदावरी. जय मा गुप्त गोदावरी. चलो.
एक नंबर दर्शन आहे, एक नंबर दर्शन आहे.
हा, खतरनाक आहे भाई, खतरनाक. हे बघा, खतरनाक खतरनाक दर्शन आहे भाई, खतरनाक. हे बघा भाई लोग, ये गुफा नहीं तो और क्या है? हे बघा काय चालली. ए चालली बबी, चल मग चल, एवढं नाही. मस्ती नाही, मस्ती नाही, मस्ती नाही, मस्ती नाही. बच्ची के घर में. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की, सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. चड्डी भिजली र.
भाई, खतरनाक एक्सपिरियन्स.
जबरदस्त एक्सपिरियन्स आहे, जबरदस्त. हे बघा गाईज, पाणी कसं वाहतंय. जबरदस्त एक्सपिरियन्स आहे.
काय काय म्हणा भाई, जबरदस्त एक्सपिरियन्स आहे भाई. माझ्या लाईफ मधला जबरदस्त एक्सपिरियन्स आहे, एक नंबर एक्सपिरियन्स झाला.
चला गाईज, हे बघा. तर गाईज, मस्त एक्सपिरियन्स आहे बघा. फिरून आलो आतमध्ये पण ते मोबाईल घेऊन देत नाही. आणि ते तुम्हाला तिकडे पण सांगितलं होता की इथे पण ते पैसे म्हणजे दान करो, दान करो, दान करा सांगतात. दान करतो. कसं वाटतो?
एक नंबर काय एक्सपिरियन्स, माझ्या जीवनातला एक नंबर एक्सपिरियन्स आहे.
आता इथं पण दान करायला सांगतात, किती पैसे दान करा, पैसे दान करा. लुटतात म्हणजे करतात दान बिन, कोण कोण कोणत्या मनात असतात तो दान करतो. हे बघा, जय श्रीराम, जय जय श्रीराम. ये कसं वाटतंय एक्सपिरियन्स?
एक नंबर, भारी दर्शन आहे.
एकदम भारी जबरदस्त दर्शन आहे. चलो चलो, ऐसा ऐसा चलो. कसं वाटते, कसं वाटते, कसं वाटते? हा,
बहुत भारी.
चलते रहो. मस्त दर्शन आहे, मस्त दर्शन आहे. चला, कसं वाटते? चला काय, इथं आम्ही आता निघलोय बाहेर आस्ते. मस्त दर्शन झालंय. ए ए, कसं झालं दर्शन?
काही
ए
काही चालू नको.
ए इथं पण त्या आहे, इथं पण तसंच आहे रे. पैसा तो दर्शन लो, नाम बताओ, पैसा तो नाम बताओ. ए, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बोल.
चल जेवण पटपट.
तर गाईज, आम्ही बाहेर आलेलो आता. लय भारी दर्शन झालं. शपथ सांगतो, तुम्ही इकडे या, मस्त दर्शन होतो. आणि इथं मस्त गुफा आहे, गुफामध्ये आतमध्ये जायचं, मस्त डुब्यापर्यंत पाणी आहे, पाणी डुब्यापर्यंत आहे, पण मस्त दर्शन होतं. एक नंबर दर्शन आहे, खरोखर सांगतो, तुम्ही या आणि दर्शन घ्या.
तुला वाटलं का स्विमिंग पूल आहे?
चित्रकूटमध्ये
दादा उडी मार.
गुप्त गोदावरी तिकडे लय मस्त आहे, या. तर आता आमचं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे, तर आम्ही आता निघू. चला.
आपण चाललो.
कुठं कुठं?
कुठं माना नाही माहित.
घरी, रूमवर.
घरी रूमवर चाललो काही.
हा,
काय करशील काही आता?
झाला आमचा, बोल, दर्शन बिर्शन झाला.
वाटाला.
गेली. लवकर कर चालू. सीताराम सीताराम राम सीताराम. सीताराम सीताराम सीताराम. ए!
डोकरे कसा वाटला? पाण्याशी चालत चालत कसा वाटला? बरं वाटला?
आणि परत पाणी तरी चालत चालत आली मी.
हा, कितना हिम्मत आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम. चला चला गाईज, तर आमचं सर्व दर्शन बिर्शन सगळं मनोरंजन झालेलं आहे. मनोरंजन कसा वाटला? हा, सगळं नाचत होतं. चला तर आमचं मनोरंजन सर्व झालेलं आहे. तर आता माझ्या मोबाईलची चार्जिंग पण कमी आहे, तर मी व्हिडिओ इथंच एंड करतो. चला, बाय.
Yeah.